सकाळचे अजून 5 वाजले नाही. काका तिकडून मोटर चालू करून आले, पण तुम्हाला स्पेशली पक्ष्यांचा आवाज आणि कोकिळ्याचा आवाज दाखवते. एक ह्या साईडला कोकिळा आहे आणि ती माझ्या समोर कोकिळा आहे, पण ती आवाज करत नाही आहे. तिला कळालं की मी व्हिडिओ काढते. आता पाणी आहे तर पाणी भरून घेते. आणि बघा, चमचम करणारे आमच्या इथं ही लाईट. पाणी भरलं आणि आता वाजले आहे 5:30. आमची जेरी जेरी पाहती पाणी कुठून येऊ राहिलेलं आहे. आणि किती 5:30ला चक्क उजाडलं जाते. मी टेरेसवर काय करू राहिलेली आहे, तर मी करू राहिलेली आहे थोडीफार एक्सरसाइज. आता थोडी वॉकिंग पण करते. सगळ्या जागा माहिती याला, कुठं काय कुठं काय. <laughs> आता बरोबर हा पण बरोबर राऊंड मारून ह्या रिकाम्या भुईमुगाच्या शेतात, म्हणजे एवढ्या भागामध्ये 10-15 मिनटं करते वॉकिंग. सकाळचं वातावरण. मधूनच कुदतोय. आता 5-1 मिनिटांनी लाईट जाईन, पण पाणी भरून घेतलं कारण मग पाणी लागतं. तसं तर काही विहिरीचं पाण्याचं. गवत खाते तू? काय खाल्लं रात्री तू? बाहेरून जाऊन काय खाऊन आले? गवत खाऊन आता ते ओकून द्यायचं असेल, त्याला काढून टाकायचं असेल, घशात खाऊ खाऊ होत असेल. आणि रात्रभर नव्हता हा घरात. आणि सकाळचे वाजले 5:45. चल पटकन.
बोका दिसला नाही तर लगेच आरडायला लागलं, जसं त्याला काही खायलाच येऊ राहिलंय. अरे त्याला नाही खाणार तो, आत्ताच गवत खाल्लंय त्यांनी, है की नाही बछड्या? तू गवत खाल्लं ना आत्ताच. बछड्याचा मूड नाही आहे काही खायचा आणि बछडा पक्षी नाही खात. अरे बछड्या, पण तरी तो कसा घाबरतो तुला. अशी दहशत आहे आमच्या बछड्याची. नाव त्याचं बछडा आहे. वाघासारखं पिल्लू कलरनी दिसतं है की नाही, रंगरूपाने दिसतं म्हणून वाघाचं पिल्लू. हा सुतार पक्षी आहे. आले होते लाकडातले किडे खायला, टुक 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 वाजवीत होते. हे वाळलेल्या आंब्याच्या झाडापासून आणि काही काही सुतार पक्षी आहे ते आले फळं खायला. काय चालू आहे तुमचं? आंघोळ झाली वाटतं शौर्याची. जांभळं काढताय? अरे वा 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 वा, सकाळ सकाळी जांभळं काढू राहिले, किती कष्टाचं काम. मस्तपैकी खाऊ राहिले. आणि मी तुम्हाला आहे ना बघा काय देऊ राहिलेली आहे. मी तुमच्यासाठी एक एक आंबा आणलेला आहे. हे पहा, तिघांसाठी एक एक आंबा. साची कुठे आहे? साची अजून झोपेले? चला हा आंबा घ्या पटकन लवकर, ज्याला खायचं त्यांनी या लवकर इकडं घ्यायला. बर मीच येते. जांभळाला जांभळं तर अजून नुसते लाल लाले, अजून कुठं काय येऊ राहिले ते. पण इथं आहे एखादा एखादा दोन. ओ बोला,
ते चिमणीने काल खराब केले.
काय केलं?
जांभूलच खाल्ले.
जाऊ दे, खाऊ दे. जशी चिमणी तसा तू, तसा तू तशी चिमणी. हां हे घे तुला एक.
मी घेते.
हां घे तुला एक, तो घ्यायचा. आणि साचीला एक. साचीला कोण देतो हा?
साची झोपल्यानंतर देते.
बर. आय धुवून खायचा, नाकाला पुन्हा काहीतरी होईल. हे पुढचं लागतं ना तर ते नाकाला खराब होऊन जातं, मधूनच तोडला त्याने.
चीक लागला ना.
जांभळाला आता नुकतेच जांभळं येऊ राहिलेली आहे. आणि हे पाय ग जांभूळ इथं हे बाई बाई बाई, इथं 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 कू हे बाई, इथं दिसला का तुला? कू आंघोळ झाली?
हे बघ माझ्या खिशात बसतं जा.
कू आंघोळ नाही केली तरी असे वाटते आंघोळ केल्यासारखी, इतकी फ्रेश,
दीदी,
अगदी धुतल्यासारखी गोरी गोरी आहे, अशी वाटतच नाही खराब झालेली आहे. आमचं शौर्य तेव्हाच खराब होतं पा, आता एवढंसं खाल्लं तर लगेच तोंड किती खराब करून टाकलं. आज पुरण घातलंय मी. बाजारातून काकांनी 4 आंबे आणलेले होते आणि हे झाडावरचे पण 2-3 आंबे. म्हटलं आता मोसम आहे आता हा आंब्याचा, तर पुरणाबरोबरच खावा म्हटलं, साध्या पोळीबरोबर खाण्यापेक्षा, म्हणून पुरण घातलं मी. आणि पुरण शिजवलं तर भातही करून घेतला आणि त्याच्याबरोबर मग पाणी निघालं. आता हे डाळीचं पाणी निघालं आणि मग आता याचा मसाला पण वाटून घेतला आहे सार बनवण्यासाठी, जी काही काही ठिकाणी कटाची आमटी म्हणतात. आणि आता आपल्या बछड्यासाठी मी तर आता चपाती ते काय खात नाही, पुरणाची पोळी केली तरी ते खात नाही, त्याला लागतोय फक्त पोळी आणि पोळीबरोबर बोंबील. तर त्याचं ती साधी पोळी करून घेईन मी. आणि आता दूध पिऊन गेला, आता आलेला आहे आणि आता म्याव म्याव करतोय. हे काय रे, हे बछड्या काय म्हणतो? दिसला तू? भूक लागली? त्याला सकाळी दूध दिलं, त्याने दूध पिलं नाही, बाहेरच फिरत होता, रात्रीसुद्धा बाहेरच होता. दूध ठेवलंय तसं, पण प्यायला नको म्हणतंय. आणि माठ पण मी आत्ताच घेतला, कारण आहे ना ह्या माठामध्ये आहे ना पाणीच गरम राहायचं खूप, आणि अक्षय तृतीयाच्या आदल्या दिवशीच माठ घेतला हा, तर गार राहतं म्हणा, पण पिण्याजोगं नाही तर मग एवढा उन्हाळा म्हटल्यानंतर गरम पाणी पिऊ पण वाटाना ते. चला आता मी घेते हे सर्व आता आपलं करून पुरणाचा स्वयंपाक. आणि आज मिरची मसाला दळायचा आहे, म्हणजे नाही मिरची, आता आज मिरचीचं काम करायचं आहे, तर तिकडं कसं कसं करतात ते पाहते मी. चला आता देवाला नैवेद्य देते मी. चला आता मी पण घेतलं आहे जेवायला. आणि हे पाहा यामध्ये रस, त्याच्यामध्ये साजूक तूप पण घेतलेलं आहे, सार म्हणजे कटाची आमटी म्हणतात, पुरणाची पोळी आणि भात. चला या. मला म्हणतात मोबाईल मी खेळणार नाही, आणि तिघाचे तिघ त्या बा कसा लपून ठेवला. शौर्य का घेतला रे मोबाईल? सांगितलं ना नाही घ्यायचा. का रे शौर्य? शौर्य सांगितलं होतं नाही घ्यायचं.
अ? काय तुम्ही झोपा काढायचा? जेवण झालं? 11 वाजले, 11.
फोन उचलायचा ना, पण मग येताना आणतायला सांगितलं मी ना.
नाश्ता झाला असेल ना?
नाही झालं जेवण.
हा, जांभळ.
जेवण झालं सांगा ना.
तिकडे सरक. हा, इकडे.
इतक्यात जेवले.
आणि ती काय बोला ना मी.
पण
झालं, दिसलं तर दिसलं आपल्याला.
चला, कधी मिरच्या भाजायच्या?
जेवण झालं.
तुमचं अजून कधी व्हायचं? काका येतील त्या. काय म्हणत होते? हा, काय म्हटले?
मला साक्षी दे ना, मला बघायचं आहे. मिरचीचा डबा आणला का?
मिरचीचा मी ऐकते, मेथीचा वर ठेवला होता ना, घेऊन आले. सकाळी खलबत्त्यात कुटला ना.
मोठे मोठे फोडून घेतला तो.
काय कुटायचं होतं मग? कुठं कुठणी यंत्रात तर होतं ना.
पण मग आता हिंगाचा खडा एवढा मोठा असतो, तो जाईल का त्याच्यात, घुसेल का?
म्हणून कुठला.
हे यंत्र नाही, गिरणीवर
गिरणीत द्यायचंय. कांडप यंत्र असतं का मग नसतं गरज.
आता हे भाजून घेतले सगळे. आता हे राहिलं भाजायचं. मसाला चालू आहे ना? आणि या मिरच्या किती?
1 किलो, 1 किलो.
1 किलो, 1 किलो मिरचीला हा मसाला किती म्हटले? दोन पाकिट आहे ना, अर्धा अर्धा किलोचे?
पाव पाव किलोचे दोन पाकिट. अर्धा किलो मसाल्याला 1 किलो मिरची आणि 1 किलो धने.
आणि हे धणे आपलेच आहे ना वावरातले?
दुकानची.
दुकानाचे आहे? आई ग, मला वाटलं वावरामधले.
वावरातले पाऊस आहे.
पावशेरच निघाले. चला, आता मसाला बनवायचे कामं, उन्हाळी कामं चालू आहे. आणि आता पापड तर काही नाही, आता पापड तर संपले ना, काय करायचे?
मसाले झाले का झालं?
झालं. तू वेपर्स तिकडे केले का ग?
मी काहीच करत नाही तिकडं, माहेरून आणते ते. तिकडं ऊन नाही, फक्त पापड करते मी फॅन खाली सुकतात.
उडदाचे. अच्छा.
आता पीठ आहे बाई.
आता एक एक भाजून त्यांचं चाललंय आता. आणि हे भाजून घ्यायचं. हे तीळ आहे ना, हावरी, हावरी, बडीशोप. ते आता कालच दाखवलं मी पाकिटमध्ये काय काय होतं. आणि आता हे भाजून सर्व घ्यायचं. तू गिरणी घेतली ना? मग ते गिरणीचा वापर का?
मी दळणं दळते फक्त, गहू, बाजरी, ज्वारी, डाळी आणि खारी खोबरं दळते. मसाले नाही दळले अजून. आता स्वतः माझं दळून बघणार गिरणीत मसाला पहिल्यांदा. माझा व्यवस्थित आला तर मग कस्टमरचे पण घेणार.
हा ना, छान ना मग मसाले पापड. पुढं पुढं जमलं तर लोणचं पण होईल ना.
लोणचं काय अवघड आहे, पण मग ते असं तिथं कैऱ्या फोडायची सोय नाही, असं प्रॉब्लेम असतो ना.
कैऱ्या फोडायला भेटन, वेळी भेटती ना, पण वाळायला ना, वाळायची सोय नाही.
वाळायला कुठं लागतं? सुकवावं लागतं फॅन खाली. वाळवायला काय असतं त्याच्यात?
भारद्वाज.
चला, आता हे मसाल्यानंतर काय उन्हाळी कामं राहिले तुमचे? झाले.
हरभऱ्याची डाळ निवडायची.
बस एवढंच ना?
आणि शेंगदाणे कुटायचे.
हां, शेंगदाणे कुटायचे बरं.
उद्या. आज डाळ निवडायची.
कढई ही खूप जुनी आहे बरं का. माझ्या लहानपणी होती ना, तेव्हापासूनची ही कढई एवढी मोठी. <laughs> एवढ्या कुटुंबाला एवढी मोठी कढई लागायची तळायला मळायला.
मी असं ते व्हिडिओ बघितला होता, हे चक्री फुल असतं ना?
हां, ते गोल राहतं.
हा, हे चक्री फुल आणि ते दालचिनी आणि हे तेजपत्ता, हे एकाच झाडाचं आहे असं मला अंदाज आहे.
हा.
झाडांची पानं म्हणजे तेजपत्ता, झाडाची साल म्हणजे दालचिनी आणि त्या झाडाला ज्या बिया येतात ना, ते हे चक्री फुल आहे.
हा.
असं वाटतं, म्हणजे मला असं व्हिडिओ पाहिल्यासारखं वाटतंय, नक्की नाही माहिती.
हे कोकणात आणि केरळातच होतात ना मसाले.
एकाच झाडाचं आहे हे सगळं.
हो का? मला नाही माहिती आता आपल्या इकडं कुठं काय होते.
ती झाड खोडाची जी साल असते ना, एकाच झाडाची असते.
खूप उपयोगी आहे बाई दालचिनी आयुर्वेदिक म्हणून. भांडे डबे पण डबल घासले. आत्ता घासले होते म्हणा अक्काने, पण मी आल्यावर घासतीच. तर आता हे स्टिकर लावून दिले स्वहस्ताक्षरात. इथं आत्ता बनवलेल्या शेवया, ही कुरडई, ही कुरडई, इथं काय लिहिलंय, जुनी कुरडई, म्हणजे हे मागच्या वर्षीची कुरडई. आणि बाकीचे पुढं आहे काय वेपर्स वगैरे, काय तांदूळ, तिकडं काय ठेवले?
चकली आणि पापड.
चकली पापड.
ते चकली नाही, आपलं थोडेसे शेवया आणि पापड.
अच्छा, पापड. पापड हे उडदाचे ना? वेपर्स पण आहे ना याच्यात? हां, वेपर्स म्हणजे अक्का काहीच करत नाही. हां, हे वेपर्स आणि चकली. त्याच्यामुळे अक्काने काय वेपर चकली बनवली नाही. आता राहिले धने आणि आता ही मिरची. आणि प्रत्येक असं एक एक चमचा टाकून तेलामध्ये परतून घ्यावं लागतंय. तेलात का असं एक एक चमचा टाकून भाजून घ्यायचा? गिरणीत दळलं जावं म्हणून का?
खमंग वास यावा म्हणून.
माझं श्रीखंड.
खमंग वास. आणि तसं एकच टाकलं तरी जमत नाही.
हो, बंद करा.
असं दिवसभर चालू राहतं नुसतं. आईस्क्रीम किती आणून धने पण आता मस्त भाजून झाले. आता राहिली मिरची. आता मिरचीला तर लय ठसका उठन. शौर्य, शौर्य, मिरचीला लय ठसका उठन, तुला बाहेर जावं लागेल. काय करतो रे गडी?
तुझी.
बापरे, उन्हाळा इतका जाणू राहिलाय ना, इतकं गरम होतंय. फॅनही चालू असलं तरी खूप गरम होतं, असं घाम चालू राहतो बाई. खूप गरम होऊ राहिलेलं आहे.
ते पण त्याला तळून घ्यायचंय का? का नुसतं भाजायचंय? हां.
भाजायचं.
तेल नाही लावायचं?
लावलं.
कधी लावलं त्याला?
एवढं एवढं तेल टाकलं ना त्याच्यात कढईत.
हां.
तळणं वेगळं, तळणं म्हणजे असं ते फसा भाज्यासारखं तळणं.
अच्छा, भाजणं म्हणजे अच्छा, एक असं एक चमच्यात परतवलंय.
परतवणं.
आणि याच्यामध्ये हां, म्हणजे याच्यात बेडगी मिरची आणि साधी मिरची दोन्ही टाकलेले याच्यात.
किंवा भाजलं म्हटलं तरी चालेल, भाजलं.
बहुतेक ते गिरणीमध्ये चांगलं दळावं याच्यासाठीच भाजत असावं ते, बारीक दळून भेटावं म्हणून. झालं, चला, मिरच्यांचं काम झालं, काळा मसाल्याचं झालं. आणि लाल मिरची पण अशीच द्यायची का, का डायरेक्ट द्यायची? मला म्हणे मोबाईल घेणार नाही आणि हे तिघेचे तिघं मोबाईल घेऊन बसलेले. हां
रात्री मला म्हणे मोबाईल घेऊन घेऊन आले माझ्यासोबत.
हां? म्हणजे फक्त दाखवायचं नाही का आम्ही मोबाईल घेत नाही, पण मोबाईल घेऊन बसतात. हा शौर्य पण तसाच. झाडावरून आंबे पडतात तर पडलेले आंबे गोळाही करतो, पण आता हे आंबे पडले तर आता हा पक्षी खाऊ राहिले. बघा कसे चोचीनी खात आहे, चोचा दिसतंय, चोचा मारलेला आहे. शौर्य ते बाहेर असते तर त्यांनी ठेवलाही नसता. हे काढायचं म्हणता वा तर एवढे कामं चालू आहे, एकालाही जमाना ते करायला. हे करायचं म्हटलं तरी. होय, आंबा रस करा ना.
आंबे.
आणि ते झाडाला इथे ते पक्षी खाऊ राहिले. ते तो काढून ठेवले ना, उतरवले ना तरी 2-4 दिवसात पिकताय ना. करण्याची पुरी, पुरणाची पोळी मस्त. तिथं आवाज मस्त केली. निवडायचं काम चालू आहे. डाळ डाळ छान झाली डाळ डाळ. शिजून पाहायची नाही हीच बरं का, शुभारंभ करायचा प्रथम. आता आहे ना आपण असं करू, एवढं झालं का मग आंबे काढू. नाही असेच आंबे पडून जातील ना, ते पक्षी खाऊन जातील.
गेल्या वर्षी तोडले होते ना आपल्याला.
होते मी काढायला, ते जरा हिरवे हिरवे दिसत आहे म्हणून मी थांबली. म्हटलं जसे पडतात तसे खाता येईन, घेता येईन, गोळा करता येईन. पण ते आंबे आहे ना जरी काढले तरी टिकणार, ते दरवर्षी कमी कमी होत चालले.
पण तेव्हा कुठं पाऊस पडेल होता?
आता
तवर थोडीफार तरी पुरपूर झाली ना.
छान.
मीच सगळं.
अगं आता आपल्या इकडं काय आंबे येतात ते.
ही गिरणीतली डाळ. सगळा व्हिडिओ आधी काढलेला होता, भिजवायचं, मग ते वाळत घालायचं, ते भिजवायचं कसं, वाळत कसं घालायचं, पण जात्यावर काही झालंच नाही. त्याच्यामुळे तो व्हिडिओ मी म्हटलं की सेपरेट, तरी पण तो आहे, ते मी क्लिप काढून ठेवलेला आहे. फक्त एवढंच की हे भरडून आणलं आहे गिरणीतून, तर तो नक्कीच व्हिडिओ बनवून मी आणि अपलोड. हे पण तो कोपऱ्यामध्ये बुलबुल जवळजवळ 4-5 दिवसापासून घर चाललंय त्यांचं बनवायचं, पण वाऱ्यामुळं ते खाली पडतंय आणि मी गेली का ते उडून जाते. आत्ता एक नर बुलबुल तोंडामध्ये गवत घेऊन आला होता, अर्थात काँग्रेस काँग्रेस. आणि ती बनवती, तिला ती जागा सेफ वाटून राहिली. ठीक आहे. हां, नाही, हा नर आहे, हा नर बुलबुल आहे. तर हे घर कसं काय बनणार आहे बरं? पण इथं चाललंय त्यांचं घर बनवायचं. मी इथं बसली होती, तर ते काही येईना, ते लांबूनच धरतंय गवत आणि पळतंय. तर मी उठून घरात गेली. बघूया आपण. बघा, आमच्या पोरांचे खेळ चालू आहेत.
ए, मुझे दे देना.
आणि भाजी पोली.
बहुत भूख लगी है.
अरे, मुझे दे ना रोटी, ऐसे बोलने का हिंदी में.
नहीं बोलूंगा, नहीं दूंगा तेरे को भी. मुझे खाना मैं खाऊंगा, तू मत कर, तू तेरा तेरा खा.
अरे वा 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 वा, काय स्वयंपाक बनवला आहे सांगा बरं. काय बनवला आहे तुम्ही स्वयंपाक?
भेंडी.
भेंडी बनवली. अजून काय बनवलं? आणि माझ्या बछड्याला नाही बनवलं का? हां.
तुमचा बछडा आमच्यापाशी येत नाही, आम्ही नाही बनवलं मग.
अच्छा, माझ्या बछड्याला आहे ना उन्हाळा सहन होईना, ती बाथरूममध्ये लप, इकडं लप. मला असं वाटत होतं शौर्याला जशी बोराची आंघोळ घातली ना, तशी माझ्या बछड्याला घातली असती तर उन्हाळा खूप सुखकर गेला असता. नुसतं गारवा शोधत आहे माझा बछडा, त्याला आत्ता बाहेर घेऊन आले मी.
दाखव. माझे हात बघ कसे झाले.
बरं, मला काही देणार आहे का नाही तुम्ही, का तुम्हीच खाणार आहात?
आम्ही खाणार नाही.
तुम्ही खाणार आहे? दाखवा बरं खाऊन हे माती कुतीचं दाखवा. अगं बाई, लईच असं पार तोंडाला पाणी सुटल्यास गत करतंय बाई शौर्य. अगं बाई, माती माती. आणि जर तुम्ही त्या याच्यामध्ये माती जर केली असेल ना तर फटके देईन म्हणून मी. तुम्ही पूर्ण ते बाथरूम आहे मातीचं करून ठेवतात. खा की.
मिक्स तर करू दे ना.
मिक्स तर करू दे रे. गिळत तर काय गिळायचं कसं असा प्रश्न आहे, आहे की नाही?
तू काय करते? अगं बाई, अगं बाई, लय भारी खातो गो बाई. पर आवाज करू करू.
अभी खातो ना.
खरं बरं, पुन्हा खा.
जो काय जाएगा.
बाई, पा बरं, बहिणींनी स्वयंपाक केला तर किती प्रेमाने खातोय भाऊ. हा, किती प्रेमाने भाऊ खातोय. दोघी बहिणींनी स्वयंपाक केला. कोणी काय बनवलं को?
मी आत्ताच उठली.
तू आता झोपेतून उठली का? खोटं खोटं.
नाही.
मग?
घरामध्ये.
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 खरं मध्ये, होय.
शौर्य, दुकान भाजीचा, भाजी आणेल का?
मग आता काय स्वयंपाक बनवणार तुम्ही? तर मिक्सर पाण्यातच भिजून टाकला. तुमचा मिक्सर चालेल का?
भाजी आणायला जा. भाजी आणेल जा ना. ओय.
किट्टूला ना, किट्टूला का आवाज आहे? किट्टूला का, किट्टूला का, किट्टूला का, लईच आवाज करू करू खाते. आ, गाल लई दुखू राहिले ना. दीदी असते अशीच गाल ओढी ती. पप्पी जर घ्यायची असली ना, तर मला अशीच लुसू लुसू करावं लागतं तशी.
आता किती जेवण आणलं बघ मी. किती पाच पाच पल्लू हलकं सारखं आणि चार जेवण आणले.
तुम्ही सारखे खातच राहतात का? आत्ता इतके जेवले ना तुम्ही? तुम्ही झोपतच नाही का? आत्ताच इतके जेवण झालं.
हॉटेल हॉटेल घेतो.
अच्छा, हॉटेलमध्ये. आणि बाकीचे लोक कुठे आहे?
ते बाकीचे लोक म्हणजे तो दुसरा गेला, हा दुसरा आला.
अच्छा.
मी हा ते मी बाकीचे लोक.
अच्छा, तुम्ही पैसे देतात का असेच येतात हॉटेलमध्ये?
नाही, आमचं फ्री मधलं हॉटेल आहे.
अच्छा, फ्री मधलं हॉटेल आहे. वा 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 वा. मग फ्री मधलं हॉटेल आहे तर मग तुम्ही मला बी द्या ना. मला का देत नाहीये तुम्ही?
ये होटल तुमको पाहिजे ना, तो उसके में दिख रहा है ना, वो बटन दिखा मिली हो, ये होटल मिलेगा तुमको.
अच्छा.
बटन दबाओ उसका.
किसका बटन दबाऊ?
चैनल का.
चैनल का? अच्छा.
सब्सक्राइब कर.
अच्छा, कहाँ पे? टीवी पे?
अच्छा, आपका होटल है ये?
हाँ, हमका ही है.
तू तो क्या बोलते हैं, तू खाने वाला है ना?
अरे अबे, मैं कस्टमर हूँ, कस्टमर.
अच्छा, कस्टमर है तू.
हाँ ना, मैं कस्टमर हूँ ना.
नहीं, खाने वाले को कस्टमर कहते हैं क्या?
नहीं.
तो फिर क्या कहते हैं? मुझे बहुत पता नहीं, मैं होटल में कभी गई नहीं ना, तो मुझे पता नहीं. तू बहुत हिंदी बोलता है रे बच्चा.
बोलता हूँ.
बोलता है?
मैं बड़ा हो गया हूँ.
बड़ा हो गया? कितना बड़ा हो गया तू?
इतना छोटे से इतना.
कमेंट करायला सांगायचं, हॉटेलमधल्या जे जेवायला जातात त्यांना काय म्हणतात?
अच्छा, त्यांना विचारू मी. हां, आपण विचारू ना, हॉटेलमध्ये जेवायला येणारे आहे त्यांना काय म्हणता? गिराईक.
पुडिंग कशी?
काय केली भाजी तुमच्या हॉटेलमध्ये? काय बनवली?
भाजी नाही आहे.
मग?
पुडिंग आहे.
पुडिंग, मातीचं पुडिंग.
माती नाही ती.
अरे वा वा वा.
मसाला आहे. मसाला टाकले त्याच्यात, त्याला मसाला म्हणत्या.
असं होय, त्याला मसाला म्हणत्या.
नाही, ते नाचणी नाचणी आहे ही.
नाचणी आहे.
आले साठी खरंच मसाला आहे ना.
अच्छा, हा एवढा मोठा हंडा हातात घेतला. तुम्ही चुलीवर बनवतात का मस्त डाळ भात? तुम्ही बनवणार का? मी तुम्हाला मदत करेन. हं? आणि आजचं वातावरण, बापरे, काय ढग आहे बाबा, ढग आले आणि गादी तर बाहेर ठेवली. पाऊस नाही यायला बसला म्हणजे बरं आहे.
आले दीदी, आत्या, त्या ढगमध्ये पाऊस असतो, पाऊस.
हो, मला माहितीच नव्हतं पाऊस असतो. मला माहितीच नव्हतं रे बाबा. बरं झालं सांगितलंस तू. चला मग, आता खेळा तुम्ही, तुमचं पुडिंग करा, एक गिराईक बना आणि वारंवार या आणि मस्त करून खा. आणि हे दोघी आचारी आहेत. हे आचारी आहे. मालक कोण आहे हॉटेलचा?
हे.
असं कसं कुणीच नाही? कारण फुकट आहे ना हे, तुम्हाला पैसेच घ्यायचे नाही म्हटल्यानंतर.
बिचारे गरिबांचं हे.
आणि हे दोघी आचारी आहेत आणि हा खाणारा आहे.
मी इथं भाऊ आहे.
अरे, पण तू आता हॉटेलमध्ये आलाय ना, आता सध्या तुम्ही भाऊ नाही, कोणी नाही आहे. हे खानावळ आहे, खानावळ. चला, ठीक आहे, चला तुम्ही खेळा. मस्त खेळू राहिलेले आहेत पोरं.
माझी बहीण तिथे आणि
आणि प्रत्येक वेळेस विचारावं पण लागतं काय काय खेळतात ते, काय चालू आहे. आज त्यांचं हॉटेल उघडलं आहे त्यांनी छानपैकी आणि मस्तपैकी खेळताय. जा ना तिथं हॉटेलमध्ये, तिथं जेवायला भेटतंय, जाय की खायला जा. ते दोघी आचारी आहे ते, त्यांनी फुकट उघडलेलं आहे. जातो कस तू? जातो?
नाही खायचं तुला? त्यांनी हॉटेल उघडलं, फुकट देतात ते सर्वांना, सर्वांना फुकट देतात. तुला खायचं आहे का? पुडिंग बनवलंय, पुडिंग, पुडिंग बनवलंय.
पुडिंग खायचंय का? तर हॉटेलमध्ये असं काय म्याव. अच्छा, तू म्हटलं खायचंय, मग असं होतंय पैसे मग नाही, असं सगळे संपून टाकायचं माझ्यासोबत आणि बसायचं मांडी घालून आणि माझ्यासोबत खायचं, फक्त भागायचं नाही. मग भागलं तर पकडणारच तुला.
भागायचं नाही म्हणजे नाही, हे पळायचं नाही. मराठीतून बोलतोय तर मराठीत शुद्ध बोलायचं, पळायचं नाही.
माझ्याकडे ये ना लाल धक्का मोठा. लुक you क्या लुक you मुंगी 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 मुंगीला मुंगी मुंगीला मुंगी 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 मुंगीला मुंगी मुंगीला मुंगी.
अहो, तुम्ही गिराईक जा ना, तुमचं ते जेवण जाईल वाया. चला, खेळताय पोरं. मी आले घरात, हा आला घरात.